नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर रक्षाबंधन स्पेशल आज आपण पाहतोय अर्धा किलो मैद्यापासून घरच्या साहित्यामध्ये अतिशय परफेक्ट बालुशाही कशी बनवायची ते. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची बालुशाही अतिशय परफेक्ट होईल आणि अतिशय जाळीमध्ये सुरेख आलेली आहे आणि तितकीच खमंग आणि मस्त ही बालुशाही झालेली आहे. एकदा जर बनवलात तर परत परत बनवाल. पावसाळ्याचे दिवस आहेत, स्वीट होममधून किंवा बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशा प्रकारे जर घरी बनवलं तर कुठल्याही सणाला आपल्याला बाहेरून काही आणायची गरज पडणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आपण इथं बेकिंग पावडर वापरणार नाही आहोत, तर बऱ्याचदा गावाकडे बेकिंग पावडर भेटत नाही, तर खाण्याचा जरी सोडा टाकला आणि दुसरं एक साहित्य आपण वापरून ही बालुशाही अतिशय मस्त अशी बनवणार आहोत. तरी खाण्याचा सोडा कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातो.
इथं आपण मैदा सोजीच्या चाळणीने छान चाळून घेतलेला आहे. डालडासुद्धा कढईमध्ये टाकून घेतला आहे. हा डालडा आपल्याला थोडासा वितळून घ्यायचा आहे. वितळवल्याशिवाय आपल्याला याचं मोजमाप कळणार नाही. अंदाजे डालडा कधीही टाकायचा नाही. डालड्याचं प्रमाण एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे. तर आपण हे आता वितळवून घेऊया. आणि डालडा आहे असाच जर मोजून घेतला तुम्ही तर डालड्याचं प्रमाण जास्त होतं आणि बालुशाही जी आहे ती तेलामध्ये विरघळली जाईल. त्यामुळे ह्याला व्यवस्थित वितळवून घेऊनच याचं किंवा मोजून घ्यायचं आहे हा डालडा. तर खूप गरम कडकडीत करायचं नाही, तर फक्त वितळवून घ्यायचं आहे.
आपण ग्लासनं सुद्धा मोजून घेऊया. बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडं 1-2 किलो मैदा आणलेला असतो, मग तेव्हा आपल्याला अर्धा किलो कसा घ्यायचा हे कळत नाही, वजन काटा नसेल तर आपण हे जे ग्लास असतो प्रत्येकाच्या घरात असतो, ह्याने मोजून घेऊया. तर ह्या ग्लासने 3 ग्लास म्हटलं तर अर्धा किलो होतं. हे बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने दाबून, त्यामुळे 3 ग्लास मैदा असा घ्यायचा आहे. कधीही तुम्ही रेसिपी केली नसेल तरी परफेक्ट व्हावी किंवा परफेक्ट तुम्हाला जमावी यासाठी प्रत्येक प्रमाण बारीकीनं मी सांगते. अशा प्रकारे सर्व तिन्ही ग्लास छान भरून घेतलेत. तर 3 ग्लास मैद्यासाठी आपण पाणी किंवा डालडा किंवा तूप ह्याच ह्यानी सगळं प्रमाण मोजून घेणार आहोत. मी इथं 200 ग्रॅम डालडा जे आहे ते वितळवून घेतलं आहे. याच्या जागी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. तर हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे मी. आता ग्लासमध्ये टाकून मोजून घेऊया, जेणेकरून प्रमाण चुकणार नाही. तर 200 ग्रॅम म्हणजे पाऊण ग्लासपेक्षा थोडंसं जास्त होतं हा डालडा. प्रत्येक हे प्रमाण व्यवस्थितच मोजून घ्यायचं आहे. आता जेवढं आपण डालडा घेतलेला आहे तेवढंच प्रमाणात आपण पाणीसुद्धा घेणार आहोत. तर बरोबर तेवढंच आपण पाणी घेतले. आता हे पाणी आपण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे आपण डालड्यामध्ये हे पीठ मळतोय. जर का जरा वेळ थांबलं तर ते पीठ जे आहे ते डालड्यामुळे अगदी घट्ट होतं. त्यामुळे दोन्ही पण गरम पाहिजे, डालडा पण आणि पाणी पण. म्हणजे पीठ जे आहे ते आपण बालुशाही करेपर्यंत सॉफ्ट राहतं. तर हे पाणी आपण इथं थोडंसं आपण असं गोल करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, बोटाला पोळेल इतपतच गरम आहे, खूप गरम करायचं नाही. कोमट पाण्यापेक्षा थोडंसं गरम, म्हणजे हाताला जाणवते बऱ्यापैकी एवढं गरम पाणी आहे. तर अगदी थोडंसं आपण ठेवूया. हे बघा, याच्यामध्येच हा डालडासुद्धा टाकून घ्यायचा आहे.
खाण्याचा सोडा अर्धा चमचा घेतलेला आहे, बरोबर अर्धा चमचा घ्यायचा आहे असा भरून किंवा असं थोडंसं सपाट करून. कुठलाही गोडाचा पदार्थ बनवताना चुटकीभर मीठ आणि खूप आंबट नसावं दही, असेल तरी काही हरकत नाही, पण जास्त वापरायचं नाही. तर इथं आपण बरोबर 2 चमचे दही टाकून घेऊया, यांनी बालुशाहीला जाळी छान येते. आता हे छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला कलर टाकायचा असेल तरी चालतं. तर हे पीठ फक्त असं आपण चपातीचं पीठ वगैरे मळतो तशा प्रकारे मळायचं नाही, तर फक्त बाइंड म्हणजे असं करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, यामुळे बालुशाहीला लेयर्स छान येतात. असं पीठ मळून जसं घेतो आपण तसं बिलकुल करायचं नाही, फक्त मिक्स करायचं हे व्यवस्थित. पिठामध्ये टाकलं तर कुठे जास्त कुठं कमी होतं, पाण्यात हे सर्व खाण्याचं सोडा मीठ वगैरे टाकलं तर सर्व ह्याला मिक्स होतं व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपलं हे पीठ, जर का वाटलंच थोडंसं पीठ थोडंसं कुठेतरी कोरडं राहिले तर अशा प्रकारे टाकून घ्यायचं. तर खूप पण पातळ पीठ करायचं नाही, अगदी थोडंसं, म्हणजे जर वाटीनं म्हटलं तर हे बघा पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आपण पाणी इथं वापरले. तर असं आता मोठी बांधून हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं तर ह्याला लेयर्स छान येतात आणि कुठं कोरडं पीठ असेल तेही व्यवस्थित मिक्स होतं. लगेचच आपल्याला बालुशाही करायला घ्यायची आहे ह्याची. तर हे पीठ आपलं तयार झाले. तर याचे गोळे करण्यासाठी ह्याला अशा प्रकारे किती साईजचे तुम्हाला करायचे आहेत त्याच्यानुसार करून घ्यायचे आहे आणि लगेचच करायला घेतलं तरी चालतं. आता हे बघा मगाशीपेक्षा हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे पटकन आपल्याला ह्याची बालुशाही तयार करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये बालुशाही तयार करून घ्यायची आहे. आता हे बघा हातावरती असं केल्यानंतर चिरा वगैरे पडणार नाही, अशा प्रकारे हे पीठ पाहिजे आणि अशा प्रकारे हातावर असं छान गोल करून घ्यायचं आहे. तर बोटाने असं करून घ्या, हे बघा लाटण्याने अशा प्रकारे जरी करून घेतलं तरी चालतं. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपण पटापट ह्या बालुशाही सगळ्या करून घेऊया. आणि थोडंसं हाताला पोळील इतपत पाणी गरम ठेवायचे. सध्या थंडी असल्यामुळे पटकन हा जो पीठ आहे ते घट्ट होतं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि हातावर असं थोडं मळून घेतलं की परत ते एकजीव होतं आणि त्यामुळे बालुशाही फाटल्या जात नाही. तर अशा प्रकारे सर्व बालुशाही आपण करून घेऊया. एकही बालुशाहीला असं चिरा वगैरे पडत नाहीत पीठ व्यवस्थित मळून घेतल्यामुळे. बघू शकता अर्धा किलोमध्ये 45 बालुशाही झालेले आहेत. थोड्याशा मोठ्या केल्यात आणि थोड्याशा लहान केलेत हे अशा प्रकारे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता इथं बघा पीठ किती घट्ट झालेलं आहे, पण काय होतं ह्याच्यामध्ये डालडा असल्यामुळे आपण जेव्हा असं हातावरती करतो, आता बघा हे बघा असं जर केलं तर पूर्ण असं फाटल्यासारखं होते पीठ, पण हातावरती जर असं केलं की आपल्या हाताच्या गरमीनं डालडा थोडासा वितळल्यासारखं होत असेल कदाचित, आणि त्याच्यानंतर पीठ जे आहे ते अगदी सॉफ्ट होते. हे बघा अशा प्रकारे. तर एकटं जरी करत असाल तर तुम्हाला 15 ते 20 मिनिट लागतात एवढं करण्यासाठी. 1 किलोचं प्रमाण करत असाल तर एकाच दोघे पाहिजेत, म्हणजे जास्त वेळ खूप करावा लागत नाही किंवा जाम होणार नाही हे पीठ.
आणि पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही पाव किलोच्याच करून बघा अगोदर बालुशाही, म्हणजे 2 वेळा जर केल्या तर ते हळूहळू संपतात सुद्धा आणि करायला सुद्धा जड जात नाही. किती सॉफ्ट झाले आता वाटणार सुद्धा नाही तुम्हाला. बऱ्यापैकी गरम पाणी घ्यायचं म्हणजे आपण बालुशाही करेपर्यंत ते पीठ सॉफ्ट राहतं. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे थोडंसं घट्ट झाल्यासारखं होतं, पण पहिल्यांदा जर बनवत असाल तर आपल्याला काळजी वाटते आता कसं करावं म्हणून. तर हे बघा अशा प्रकारे झाले. आता हे असं अंगठ्याने थोडंसं दाबून घ्यायचं आणि ह्याला होल करायचा.
तर इथं मी कढईमध्ये अर्धा किलो ते 1.5 पाव तेल टाकलेलं आहे. आता आपण चेक करूया. इथं मी मीडियमपेक्षा थोडासा बारीक गॅस केलेला आहे तेल गरम करण्यासाठी. तर खूप पण फास्ट असं बुडबुडे निघले नाही पाहिजे याचे. तर बघू शकता अगदी हलकेसे बबल्स निघतात, एवढेच तेलामध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे. तर बघू शकता बालुशाही टाकल्यानंतर सुद्धा अगदी हलकेसे बुडबुडे येतात. अगदी लो फ्लेम आहे गॅस आणि लो फ्लेमवर जर बालुशाही तळली तर आतपर्यंत खुसखुशीत बालुशाही होते आणि जाळीसुद्धा छान म्हणजे येते त्या बालुशाहीला आणि कच्चीमध्ये राहत नाही. तर आपण इथं जशी कढई आहे त्याच्यानुसार बालुशाही टाकून घ्यायची. आता इथे मीडियम कढई आहे त्यामुळे मी इथं 7 बालुशाही टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे कढई असेल तर खूप साऱ्या अर्धा किलोच्या 2 बॅचमध्ये किंवा एकाच बॅचमध्ये सर्व बालुशाही तळून होतात. तर इथं 3 ते 4 वेळा आपल्याला बालुशाही तळून घ्यावं लागेल. जोपर्यंत बालुशाही तळून वरती येत नाही, तेलावर तरंगत नाही, तोपर्यंत गॅस जी आहे ती लो फ्लेमवरच ठेवायचं आहे. बालुशाही एकदा वरती तळून आली की थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे त्याला कडकपणा येतो आणि बालुशाही तळण्याची प्रोसेस जी आहे ती बंद होते. परत दुसरी बाजू जेव्हा आपण पलटून घेऊ तेव्हा परत लो फ्लेमवर गॅस करायचा आहे. तर फक्त ही 2 वेळाच करायचं आहे, नाहीतर लो फ्लेमवरच पूर्ण बालुशाही अशी ठेवली तर खूप फुलल्या जाईल आणि परत तेलात विरघळल्या जाईल. त्यामुळे पूर्ण बालुशाही तळून वरती आली तर बघू शकता अगदी शांत अशी ही बालुशाही तळते. लो फ्लेमवर असल्यामुळे छान आतपर्यंत तळल्यामुळे ती खुसखुशीत चांगल्या प्रकारे होते. तर आता आपण ही छान तळून घेऊया. तर बघू शकता बऱ्यापैकी बालुशाही वरती आलेली आहे, अगदी वरती तरंगते बालुशाही, तरी पण आणखीन व्यवस्थित तळलेली नाही. तर याच्यामध्ये बालुशाहीमधून बऱ्यापैकी बबल्स निघतात आणि जी पहिल्यांदा बालुशाही टाकली होती ती अगदी वरती व्यवस्थित आलेली आहे. थोडंसं गच्च वाटते किंवा तळली की नाही हे चेक करायचं जर म्हटलं तर एखादी बालुशाही थोडीशी वरती घेऊन ती चेक करायची आहे. जोपर्यंत ती तळत नाही तोपर्यंत तीच अशी मऊसूत असते. थोडं जर टच झालं तरी ती तुटते. थोडीशी कडकपणा येईपर्यंत त्याला अशा प्रकारे लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता पूर्ण बालुशाही वरती आलेली आहे. आता आपण मोठा गॅस करून घेऊया. तर मोठा गॅस केल्यानंतर आपल्याला ही बालुशाही पलटून घ्यायची आहे आणि पलटून घेताना खूप वेळ लावायचा नाही, तर अगदी पटकन ही बालुशाही पलटून घ्यायची आहे. एखाच मिनिटसुद्धा आपण याला जास्त वेळ ठेवायचं नाही मोठ्या गॅसवर, नाहीतर बालुशाही जी आहे नंतर पलटल्यानंतर हे बघा अशा प्रकारे पलटून घ्यायचे. आता इथं पलटून घेतलं की मोठा गॅस असल्यामुळे एक बाजू तळण्याची प्रोसेस जी आहे ती थोडीशी कमी होते, म्हणजे खूप अशी फुलत नाही बालुशाही. आणि दुसरी बाजूसुद्धा
थोडीशी गच्च होते आणि परत आपल्याला गॅस जी आहे ती लो फ्लेमवर करायचं आहे. तर हे बघा आणखीन एकदा दाखवते. तर लो फ्लेमवर आपण गॅस केलेला आहे पलटून घेतल्यानंतर. आता ह्या स्टेजला एवढीच ही साईज बालुशाहीची राहते, याच्यापेक्षा मोठी बालुशाही होत नाही. ही पण साईज खूप मोठी झालेली आहे, म्हणजे मी इथं पीठ थोडासा गोळा मोठा घेतला आहे मोठी बालुशाही करण्यासाठी, त्यामुळे. तर येईन त्या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा आणि जास्त क्वांटिटीमध्ये करू नका, तर निम्म्या प्रमाणामध्ये करा. पाव किलो जर प्रमाण घेतलं मैद्याचं तर तुम्हाला इथं 100 ग्रॅम डालडा घ्यावा लागेल किंवा तूप घ्यावं लागेल. तर असं प्रमाण घेऊन ही बालुशाही नक्की ट्राय करून बघा. आता ही बालुशाही 1 ते 2 महिन्यापर्यंत आपण घरी फ्रीजशिवाय स्टोअर करून जरी ठेवली तरी बिलकुल खराब होत नाही. ती चाचणी कशी असावी ही मी पुढे सांगणार आहे. तर बघा स्वीट होममध्ये 2 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवलेली बालुशाही आपण विकत आणतो आणि ती खातो. आणि तेल ह्या रेसिपीचं तेल दुसऱ्या रेसिपीला वापरतात. खूप असं काळं तेल झालं तरी ते लोकं तसंच तयार करतात. त्यामुळे थोड्याशा प्रमाणामध्ये परफेक्ट येईपर्यंत थोडंसंच करून पाहायचं. जेव्हा परफेक्ट होतो आपण तेव्हा जेव्हा खावंसं वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकतो. आणि थोडं थोडं बनवूनच आपण परफेक्ट होतो. पहिल्यांदा कोणीच परफेक्ट नसतं, चुकामधूनच माणूस शिकतो. जेवढ्या चुका होतील आपल्याला कळतं की आपलं कुठं चुकलं आहे, मग परफेक्ट होण्यासाठी चुकाही होणं गरजेचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मस्त अशी दिसते. याच्यामध्ये कुठलाही कलर न वापरल्यामुळे अतिशय नॅचरल आणि दिसायलासुद्धा तितकीच सुंदर ही बालुशाही दिसते, चवीला तितकीच भन्नाट होते. एकदा नक्की ट्राय करा. आचारीसुद्धा अशा प्रकारे करणार नाही, तितकी सुंदर ही बालुशाही होते. आणि परत सांगते की थोड्याशा प्रमाणामध्ये पाव किलोपेक्षाही कमी घेतलं प्रमाण तरीही चालतं ट्राय करण्यासाठी. तर बघा अतिशय मस्त ही बालुशाही तळून झालेली आहे आपली. आता आपण ही बालुशाही काढून घेऊया. तर बुडबुडेसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत, याच्यापेक्षा जास्त आपल्याला तळायची नाही, नाहीतर याचा कलर जे आहे ते खूप डार्क होईल बालुशाहीचा. तर ह्याचं लाईट कलर जे आहे ती परत तळण्याची प्रोसेस 10-15 मिनिट अशीच असते त्याच्यामध्ये सुरू, तेव्हा त्याचा कलर आणखी थोडासा डार्क होतो. त्यामुळे आता ही बालुशाही आपण काढून घेऊया. तर किती सुरेख आणि सुंदर ही बालुशाही दिसते, वाटते का की आपण ही घरी बनवली आहे म्हणून. तर बालुशाही काढून घेताना गॅस मीडियम करायचा, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा ऑइल पटकन बाहेर निघतं आणि आपली बालुशाही कोरडी होते, तेलकट बिलकुल होत नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि बालुशाही काढून झाली की परत लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि थोडा वेळ थांबूनच परत दुसरी बालुशाही त्याच्यामध्ये दुसरी बॅच टाकून घ्यायची आहे. फास्ट गॅसवरच किंवा जास्त कडकडीत तेल गरम असताना बालुशाहीची दुसरी बॅच बिलकुल टाकायची नाही. तर त्याच्यामध्ये हलकेसेच बुडबुडे यायला पाहिजेत. बघा अगदी तेल गरम आहे, त्यामुळे आता गॅस थोडासा बंद करून घेऊया, म्हणजे तेल जे आहे ते परत आपल्याला जसं पाहिजे तशा प्रकारे होतं. हे बघा मी गॅस बंद करून घेतला आहे आणि थोडंसं 10-1 मिनिट आपण हे तेल जे आहे ते असंच ठेवूया, म्हणजे थोडंसं टेम्परेचर कमी होईल आणि परत गॅस चालू करून लो फ्लेमवर करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी बॅच आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. इथं मी खूप बारीकीने सांगते, व्हिडिओ 1 ते 2 वेळा निवांत बसून बघा आणि त्याच्यानंतरच बालुशाही बनवायला घ्या. लगेचच गडबड करून थोडासा व्हिडिओ काटछाट करून बघता आणि परत तिथं चुकल्यानंतर जर का तुमची रेसिपी बिघडली तर मलासुद्धा खूप वाईट वाटतं. मी इथं खूप बारीकीनं दाखवते, प्रत्येक गोष्ट बारीकीनं करते, त्यामुळे 1-2 वेळा व्हिडिओ पाहूनच रेसिपी करायला घ्या. तर परत मी दुसरी बॅच टाकलेली आहे याच्यामध्ये. अशाच प्रकारे आपण पूर्ण बालुशाही तळून घेऊया. आता इथं आपण 1 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी अर्धच पाणी टाकले, म्हणजे पाऊण ग्लास टाकले, पाव ग्लास ठेवलेला आहे. आता याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. इथं पाव किलो साखर एका ग्लासमध्ये बसते, तर अर्धा किलो मैद्यासाठी किंवा अर्धा किलो बालुशाहीसाठी आपण अर्धा किलो साखर वापरतो. इथं खूप गोड करायचं नाही. जर का तुम्हाला चाचणी वगैरे जास्त पाहिजे असेल दुसऱ्या कशाला तरी टाकले तरी चालतं. तर हे बघा, इथं मी 1 ग्लास पाणी आणि 2 ग्लास साखर टाकली. आता बऱ्याचशा मैत्रिणींना चाचणी बनवता येत नाही असं म्हणतात, पण ट्राय केल्याशिवाय तर येणार नाही. तर कधी काय करायचं, 1 तारीख 2 तारीख कशी चाचणी करायची असेल तर जर का तुम्ही 2 ग्लास साखर घेतली तर निम्म्या प्रमाणात पाणी टाकायचं, त्याला छान अशी दणकून एक उकळी आली की बरोबर आपली 1 तारची चाचणी तयार होते. पण 1 तारी चाचणी परफेक्ट केली तर बालुशाही 1 ते 1.5 महिना 2 महिन्यापर्यंत छान टिकते. त्यामुळे हे प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे किंवा करायचं आहे. ढवळून घेऊया, म्हणजे साखर जी आहे ती खाली चिकटून राहणार नाही. तर स्टीलची कढई वापरल्यामुळे एखाद्या वेळेस काय होतं, गॅस फास्ट आहे आणि जर का असं सोडून दिलं तर बऱ्यापैकी असं चिकटल्यासारखं होतं, त्यामुळे याला ढवळत राहायचं आहे. साखर जर खराब असेल तर याच्यामध्ये दूध किंवा जसं वाटते तशा प्रकारे क्लीन करून घ्यायचं आहे टाकून. तर याला ढवळत राहून आपण ही साखर विरघळून घेतले आणि कधीही चाचणी करायला ठेवली की तशीच सोडून द्यायची नाही. तर अशा प्रकारे ह्याला हलवून घ्यायचं आहे. आता याला आपण हलवून घेते तोपर्यंत हे बघा, जसं की थोडीशी शिजल्यासारखी झाली चाचणी की असं याचा रंग चेंज होतो. मग अशी पांढरट दिसत होती, बऱ्यापैकी शिजलेली आहे, तरी पण आपण चेक करायचे आहे. शेवटचा ड्रॉप पडतोय पटकन, याचा अर्थ आपली चाचणी तयार झालेली नाही. जशी फास्ट याला उकळी येईल तेव्हाच आपली चाचणी ही तयार होते. म्हणजे साखर आणि पाणी टाकल्याच्या नंतर 4 ते 5 मिनिटात एक तारची चाचणी आपली तयार होते, जरी का तुम्ही टायमिंग लावून ठेवलं तरी. तर हे बघा, फेस आल्यासारखा झालेला आहे. आता हे फेस, तर आता चाचणी चेक करूयात. तर बघू शकता, चमच्यामध्ये घेतल्यानंतर शेवटचा ड्रॉप जे आहे ते असा तारेसारखा पडतोय आणि चिकट असा झालेली आहे. हे बघा, सहज एक तार असे पटकन बनते, याचा अर्थ आपली चाचणी परफेक्ट झालेली आहे. 6 ते 7 मिनिट लागले ही चाचणी व्यवस्थित एक तारची होण्यासाठी. तर बघू शकता, एकदम मस्त आपली चाचणी झाली. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कधीही बालुशाही गरम चाचणीमध्ये बिलकुल टाकायची नाही. साधारण चाचणी केल्यानंतर 10 मिनिट ही चाचणी अशी हलवून हलवून यातली वाफ काढून घ्यायची. बालुशाही जरी थंड झाली तर चाचणी जी आहे ती कोमट असायला पाहिजे, तेव्हा बालुशाहीमध्ये व्यवस्थित चाचणी जाते आणि बालुशाही कोरडी होत नाही. त्यामुळे आता ह्याला हलवून हलवून आपण थोडीशी याची वाफ काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला बालुशाही एखाद्या पसरट प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहे सर्व. का आता आपण इथं चाचणी बरोबर केलेली आहे, म्हणजे जेवढे मैदा आहे तेवढी साखर घेतलेली आहे. जर का जास्त प्रमाणात तुम्हाला चाचणी करायची असेल तर अर्धा ते पाऊण किलो साखर लागेल इथं. तरी पण एवढी पुरेशी चाचणी होते. याच्यातली 1-1.5 कप चाचणी शिल्लक राहते, त्याच्यामध्ये तुम्ही दुसरं काही केलं तरीही चालतं. तर हे बघा, इथं मी असं भाकरीचं मोठं ताट आहे त्याच्यामध्ये बालुशाही ठेवून घेतलेली आहे. पसरटच भांड्यात ठेवून घ्यायचे. आता आपण ही चाचणी बोटाला बऱ्यापैकी गरम लागेल एवढी गरम आहे, खूप थंड चाचणी बालुशाहीमध्ये बिलकुल टाकायची नाही. तर आता आपण ही पूर्ण बालुशाहीवर अशी चाचणी जी आहे ती टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर साधारण एक दोन मिनिटांनी आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. कमीत कमी 10 ते 12 मिनिट चाचणीमध्ये ही बालुशाही राहायला पाहिजे, तेव्हा व्यवस्थित चाचणी जी आहे ती बालुशाही ऑब्झर्व करून घेते आणि कोरडी बालुशाहीमध्ये राहत नाही. परफेक्ट अशी चाचणी त्यात मुरली जाते. त्याच्या अगोदर बालुशाही बाजूला काढायची नाही. तर साधारण 10 ते 12 मिनिटामध्ये 4 ते 5 वेळा ही बालुशाही आलटून पलटून आपल्याला ही चाचणी जी आहे याच्यामध्ये मुरून घ्यायची आहे. बालुशाही पलटताना हाताला 4 ते 5 वेळा मी ही बालुशाही पलटून घेतलेली आहे. बऱ्यापैकी चाचणी मुरली. आता मी पूर्ण बालुशाही बाजूला करून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित सेट होण्यासाठी एखादी रात्र किंवा 5-7 तास तरी लागतात, तेव्हा ह्याची चाचणी वरची जी आहे ती चिपचिप अशी लागत नाही. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी मी बालुशाही दाखवते, अतिशय दिसायला सुंदर सुरेख आणि तितकीच मस्त ही बालुशाही झालेली आहे. बघता क्षणी तुम्हाला सुद्धा खावीशी वाटेल अशा प्रकारे झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.